नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अशी गोष्ट जी तुमच्या रक्ताला थंडावून टाकेल. एक भयानक आणि रहस्यमय कथा जी तुमच्या मनात खोलवर घर करेल. तयार व्हा, कारण ही कथा आहे कुंदनगावच्या स्मशानातील आनंदीची भीतीदायक सावली. तुम्हाला वाटतं का की भूत फक्त कथा आहेत? पण जेव्हा तुम्ही त्या गावात जाल तेव्हा तुम्हाला समजेल की काही भीती मिश्रित सत्य आहे आणि एक असा भूत ज्याने न्यायासाठी आपले आत्मा अजूनही शोधत आहे. चला तर मग सुरू करूया ही भीतीदायक सफर. पण लक्षात ठेवा, एकदा ऐकलात की परत मागे येणं शक्य नाही. साल 2025, मुंबईपासून थोड्याच अंतरावर असलेल्या कुंदनगाव नावाच्या गावात ही कहाणी घडते. गाव लहान असलं तरी त्याचं नाव एका गोष्टीसाठी खूप प्रसिद्ध होतं, गावाच्या बाहेरचं जुनं स्मशान. रात्री 8 वाजल्यानंतर तिकडे जाण्याची हिंमत कोणाचीही नव्हती. म्हणायचं तर स्मशानात आत्मे फिरतात, हसण्याचे, रडण्याचे, किंचाळण्याचे आवाज येतात. गावातील मुलंसुद्धा त्या स्मशानाजवळून शाळेत जाताना डोळे झाकून धावत असत. या कथेचा नायक आहे आदित्य, मुंबईत शिकणारा इंजिनिअरिंग विद्यार्थी. 2025च्या उन्हाळ्याच्या सुट्टीत तो आपल्या आजोळच्या कुंदन गावात आला. आदित्याला लहानपणापासून भूतांच्या गोष्टींवर विश्वास नव्हता. त्याला वाटायचं हे सगळं फक्त गावकऱ्यांना घाबरवण्यासाठी आहे. पण त्याचा मित्र कार्तिक मात्र पूर्णपणे घाबरट होता. एक दिवस संध्याकाळी चौकात सगळे मित्र बसले होते आणि गप्पा मारताना स्मशानाची गोष्ट निघाली. कार्तिक म्हणाला, ऐक, रात्री तिथे गेलास तर आत्मे तुला बोलावतात. मागच्या महिन्यात रामू काका गेले होते आणि ते म्हणाले की त्यांना एक पांढऱ्या कपड्यातली बाई दिसली. आदित्य हसत म्हणाला, मला वाटतं हे सगळं खोटं आहे. आज रात्री मी जाईन तिकडे आणि उद्या येऊन सगळ्यांना सांगीन की भूत वगैरे काही नसतं. रात्री 11 वाजता आदित्य टॉर्च घेऊन स्मशानाकडे निघाला. चंद्रप्रकाशात रस्ता दिसत होता, पण गावाच्या बाहेर गेल्यावर अंधार गडद झाला. दूरवर स्मशानातील जुन्या वडाच्या झाडाची सावली हलत होती. आदित्याने टॉर्च लावली. पायाखाली कोरड्या पानांचा आवाज येत होता. स्मशानात प्रवेश करताच त्याला एक विचित्र थंडावा जाणवला. टॉर्चचा प्रकाश एका जुन्या समाधीवर पडला. तिथे ताजं ओलं मातीचं ठिकाण होतं, जणू कोणीतरी नुकतंच पुरलं गेलं होतं. अचानक त्याच्या कानावर एक हलका हसण्याचा आवाज आला. तो थांबला. कोण आहे? तो मोठ्याने ओरडला, पण उत्तर आलं नाही. पुन्हा एक आवाज, यावेळी कुजबुजल्यासारखा, आदित्य. त्याचं नाव. त्याचं हृदय धडधडू लागलं. त्याने मागे वळून पाहिलं, कोणीच नव्हतं. मग अचानक वाऱ्याचा जोर वाढला, झाडांच्या पानांचा आवाज आणि एक काळ्या सावलीसारखी आकृती हळूहळू त्याच्याकडे सरकत होती. तिचे डोळे लाल चमकत होते.
आदित्य मागे सरकला, पण त्याच्या पायाखालचं पानं सरकली आणि तो पडला. त्या सावलीने हात पुढे केला आणि अचानक पूर्ण स्मशानात एक किंचाळण्याचा आवाज घुमला, जणू 100 लोक एकत्र ओरडत होते. आदित्यची टॉर्च बंद झाली, पूर्ण अंधार झाला. आता आदित्यच्या कानात फक्त एकच शब्द घुमत होता, इकडे ये. आदित्य जमिनीवर पडलेला, कानात तो भयानक आवाज घुमत होता, इकडे ये, इकडे ये. त्याचे हात थरथरत होते. टॉर्च अजूनही बंद होती. अचानक त्याला कोणीतरी त्याच्या खांद्यावर थंडगार हात ठेवल्यासारखं वाटलं. त्याच्या अंगावर काटा आला. तो मागे वळून पाहतो तर पांढऱ्या साडीतली बाई अगदी जवळ उभी. चेहरा अस्पष्ट, पण डोळे लाल, जणू अंगार चमकत आहेत. बाईने पुन्हा कुजबुजलं, तू आलास शेवटी. आणि एकदम वाऱ्याचा जोर वाढला. सगळं स्मशान जणू जिवंत झाल्यासारखं वाटलं. झाडं हलू लागली, सुक्या पानांचा वावटळ झाली आणि एका समाधीजवळील माती आपोआप हलू लागली. आदित्य घाबरून मागे पळाला, पण जितका तो पळत होता तितका वारा त्याला थांबवत होता. त्याने गावाकडे धावायचा प्रयत्न केला, पण अचानक पायात काहीतरी अडकलं. खाली पाहिलं तर जमिनीतून हात बाहेर येत होते. काळे, मातीने माखलेले हात त्याचे पाय पकडत होते. आदित्य जोरात किंचाळला, वाचवा, कोणी आहे का? पण गाव इतकं लांब होतं की आवाज पोचणं शक्यच नव्हतं. त्याचवेळी बाईचा आवाज पुन्हा आला, आता खूप जवळून, इकडेच रहा, तुला आता इथून कोणी न्यायचं नाही. आदित्याचा श्वास अडकायला लागला. हात सोडवण्याचा तो प्रयत्न करू लागला. त्याने जोरात झटापट केली, ते हात सुटले. तो उठून पळाला. पळत पळत स्मशानातून बाहेर पडला, गावाच्या वाटेवर पोहोचला. पण जेव्हा त्याने मागे पाहिलं तेव्हा तो थांबला. स्मशानातून काळा धूर बाहेर येत होता. त्या धुरात बाईचा चेहरा दिसत होता आणि तिचे लाल डोळे थेट आदित्यकडे रोखलेले होते. तू पळू शकत नाहीस, हा आवाज त्याच्या डोक्यात घुमला. गावात पोचल्यावर आदित्य थेट कार्तिकच्या घरी गेला. दार ठोकताच कार्तिक बाहेर आला. अरे, काय झालं? चेहरा पांढरा पडला आहे तुझा. आदित्य थरथरत म्हणाला, खरं आहे सगळं, भूत आहे तिथे, ती बाई, तिने मला पकडलं होतं. कार्तिक घाबरला. त्याने लगेच घरात नेलं. पण रात्री आदित्याला झोप लागली नाही. डोळे मिटताच त्याला ती बाई दिसत होती. अचानक खिडकीतून थंडगार हवा आली. खिडकी उघडली होती आणि तिथे लाल डोळ्यांची तीच सावली उभी होती. तिचा आवाज पुन्हा आला, मी सांगितलं होतं ना, तू आता कुठेही गेला तरी मी तुला सोडणार नाही. आदित्याच्या अंगावर काटा आला. त्याने डोळे चोळले, पण सावली तिथेच उभी होती. खिडकीतून थंडगार वारा येत होता, पण त्या वाऱ्यासोबत हलकी कुजलेल्या फुलांची दुर्गंधीही येत होती. आदित्य घाबरून कार्तिकला उठवतो, पण कार्तिक डोळे उघडतो तेव्हा सावली गायब होते. कार्तिक म्हणतो, काही नाहीये रे, स्वप्न पडलं तुला, झोपून जा. पण आदित्याला माहीत होतं की ते स्वप्न नव्हतं.
दुसऱ्या दिवशी सकाळी गावभर आदित्याच्या गोष्टीची चर्चा झाली. गावातले वयोवृद्ध लोक म्हणाले, तू स्मशानात गेला होतास ना, तिकडचं आत्म जागं झालं आहे. आता ते तुला सोडणार नाही. इथून लगेच निघून जा. पण आदित्य हट्टी होता. त्याला वाटलं की शहरात गेल्यावर सगळं ठीक होईल. दुपारी तो बस पकडायला निघाला. गावाच्या शेवटच्या टप्प्यावर तो स्मशानाजवळून गेला. रस्त्यावर कोणी नव्हतं, पण झाडाच्या फांदीवर बसलेल्या काळ्या कावळ्यांचा थवा त्याच्याकडे बघत होता, जणू त्याची वाट पाहत होते. बस आली. आदित्य त्यात बसला. बस गावाबाहेर गेली तसं त्याला वाटलं की आता तो सुरक्षित आहे. पण जसं बस जंगलातून जात होती, अचानक रस्ता धोक्यात हरवला. ड्रायव्हरने हॉर्न वाजवला, पण काही दिसेना. प्रवासी घाबरले. धुक्यातून लालसर सावली सरकत बसजवळ आली. आदित्याच्या खिडकीतून त्याला तीच बाई दिसली. तिचे लाल डोळे त्याच्याकडे रोखून होते. ती हसत होती. अचानक बस बंद पडली. इंजिन थांबलं. ड्रायव्हर आणि कंडक्टर उतरून पाहू लागले. त्याचवेळी जंगलातून हळूहळू कुजबुजण्याचे आवाज येऊ लागले. आदित्य, तू कुठेही पळून जाऊ शकत नाहीस. बसमधले लोक घाबरून ओरडू लागले. एका प्रवाशाने आरसा काढून मागचा रस्ता पाहिला तर संपूर्ण रस्ता काळ्या धुराने भरला होता आणि त्यात लाल डोळे चमकत होते. अचानक खिडक्यांच्या काचांवर कोणीतरी हात आपटायला लागलं. काच फाटली आणि थंडगार हातांनी आदित्याचा हात पकडला. त्याने सुटण्याचा प्रयत्न केला, पण हात घट्ट पकडलेला. त्याचवेळी बाईचा चेहरा खिडकीतून आत वाकला. तिच्या डोळ्यात जळत्या कोळशासारखी चमक होती. ती म्हणाली, तुला सांगितलं होतं ना, हे फक्त सुरुवात आहे. बसच्या आतला दिवा एकदम बंद झाला. पूर्ण अंधार, फक्त लाल डोळेच दिसत होते. लोक किंचाळू लागले. बस जणू हलू लागली, कोणीतरी बाहेरून ढकलत असल्यासारखी. आणि अचानक बस हवेत उचलली गेली. आदित्य ओरडला, नको, मला सोडा. पण त्याचा आवाज घुमल्यासारखा परतला आणि मग अंधारात फक्त एक हसण्याचा आवाज.
अंधारात हसण्याचा आवाज ऐकून संपूर्ण बस जणू थरथर कापू लागली. लोक एकमेकांना बिलगत होते. काहींनी देवाची प्रार्थना सुरू केली होती. काही जण हताश होऊन रडत होते. बस आता जमिनीवर नव्हती, ती हवेतच लटकलेली होती, जणू एखाद्या अदृश्य शक्तीने तिला पकडलं होतं. आदित्य खिडकीतून पाहतो तर खाली फक्त काळसर धूर आणि अस्पष्ट आकृत्या. त्याने आरडाओरड केली, पण त्याचा आवाज कुठल्यातरी काळ्या पडद्यात गिळला जात होता. आता त्या बाईचा चेहरा पुन्हा त्याच्यासमोर आला. ती हळूच म्हणाली, आता तुला माझ्यासोबत यावंच लागेल. तिच्या डोळ्यात एक खोल पोकळी होती, जणू काळं भुयार. त्या डोळ्यात पाहताच आदित्याला भूतकाळाच्या झलक दिसल्या. स्मशानात एक लहान मुलगी रडत होती. तिला जिवंत पुरण्यात आलं होतं. गावकऱ्यांनी तिच्यावर जादूटोणा केल्याचा आरोप करून तिला अग्निदान दिलं होतं आणि तीच ती बाई होती. तिच्या आत्म्याने शांतता कधीच पाहिलेली नव्हती. तेवढ्यात बस जोरात खाली आपटली. प्रवासी सावरत बसले. आदित्य पाहतो तर बस एका पूर्ण अनोळख्या जागी उभी होती. आजूबाजूला फक्त कोरडं जंगल. ड्रायव्हर आणि कंडक्टर गायब. बाकीचे प्रवासी शांत, एकदम शांत.
कोणाच्याही डोळ्यात जीव नाही. ते सगळे बसमध्ये जणू पुतळे झालेले. आदित्य उठतो आणि पाहतो तर सगळे त्याच्याकडे बघत आहेत लाल डोळ्यांनी. एक एक करत ते उठू लागतात आणि सगळ्यांनी एक सुरात सांगितलं, आदित्य, ती तुला घेऊन जाणारच. तो बाहेर पळतो, जंगलात घुसतो. आदित्य गावाच्या चौकात उभा असतो. श्वास घ्यायलाही त्रास होतोय, डोकं गरगरतंय. लोक त्याच्याभोवती जमलेत, काही विचारतायत, काही त्याच्याकडे फक्त घाबरून बघतायत. पण आदित्याचं लक्ष मात्र दूर स्मशानाकडे लागतं. दुपार असूनही तिकडे हलका काळसर धूर निघतोय. त्याच्या कानात अजूनही हलकी कुजबूज ऐकू येते, जणू कोणी म्हणतंय, ही गोष्ट इथेच संपली नाही. संध्याकाळी गावात पंचायत बसते. सगळे ज्येष्ठ, कार्तिक आणि काही तरुण जमलेले असतात. आदित्य सगळं सांगतो. बस हवेत गेली, प्रवासी लाल डोळ्यांचे झाले, ती बाई आनंदी त्याच्या मागे लागली होती. गावकरी शांत ऐकतात. शेवटी गावचे वृद्ध पाटील म्हणतात, ही आपली चूक आहे. आनंदीला अन्यायाने मारलं गेलं. आपण तिच्या आत्म्याची शांती करायला हवी, नाहीतर हे भूत आपल्याला सोडणार नाही. त्याच रात्री स्मशानात गावकरी सगळे मिळून पूजा करतात. वडाच्या झाडाखाली मोठी दीपमाळ लावतात, फुलांचा हार ठेवतात आणि तिचं नाव घेऊन क्षमा मागतात. आदित्य पण तिथे बसतो, डोळ्यात पाणी येतं. पण जसं शेवटचा मंत्र म्हणायचा असतो तसं स्मशानात अचानक प्रचंड वारा सुटतो. दिवे विझतात, फुलं उडून जातात, सगळ्यांच्या अंगावर काटा येतो. अचानक आकाशात लालसर आकृती दिसते, आनंदीची. ती रागाने ओरडते, तुम्ही सगळे मला मारलं, मला शांतता दिली नाही, आता सगळ्यांना सोबत घेऊन जाईन. गावकरी किंचाळतात. पाटील धावत आदित्याला म्हणतो, तुलाच काहीतरी करावं लागेल, ती फक्त तुझ्याशी बोलते. आदित्य थरथरत उभा राहतो, वाड्याच्या आवाजात ओरडतो, आनंदी, आम्हाला माफ कर, तुझ्यासाठी मंदिर बांधू, तुझं नाव गावात पुन्हा जिवंत ठेवू, पण आमच्यावर राग काढू नकोस. क्षणभर शांतता पसरते, वारा थांबतो, लालसर आकृती खाली येते आणि आदित्याच्या अगदी समोर उभी राहते. तिचे डोळे थोडे मऊ पडलेले. ती म्हणते, माझं सत्य जगाला माहीत झालं पाहिजे, माझ्या मृत्यूची गोष्ट प्रत्येकाला कळली पाहिजे, तेव्हाच मी शांत होईन. अचानक तिचं शरीर हळूहळू धुक्यात विरघळतं, धूर थांबतो, वारा शांत होतो. गावकरी सुटकेचा श्वास सोडतात. दुसऱ्या दिवशी गावात घोषणा लावली जाते, आनंदीचं मंदिर बांधायचं ठरतं. आदित्य शहरात परतण्याआधी त्या मंदिराचं भूमिपूजन करतो. त्याला वाटतं सगळं संपलं, पण शहरात परतल्यावर तिसऱ्या रात्री आदित्य आपल्या खोलीत झोपलेला असतो. अचानक खिडकीतून थंड वारा येतो. डोळे उघडतो तर आरशात स्वतःच्या मागे लाल डोळ्यांची सावली उभी असते. तिचा आवाज हळूच कानात येतो, मी अजून पूर्ण शांत झालेली नाही. आदित्याच्या अंगावर काटा आला. खोलीचं दार बंद होतं, लाईट बंद, फक्त चंद्रप्रकाशात आरशात दिसत होती ती लाल डोळ्यांची सावली. आवाज कानात घुमत होता, मी अजून पूर्ण शांत झालेली नाही. आदित्य थरथरत उठतो, खोलीचं लाईट लावतो, पण प्रकाश पडताच सावली गायब होते. तरीसुद्धा खोलीत थंडगार हवा आणि कुजलेल्या फुलांचा वास भरलेला असतो. तो रात्रीच्याच वेळी घराबाहेर धावतो, शहरातील रस्त्यावर येतो, कार्तिकला फोन लावतो, पण नेटवर्क जातं. अचानक रस्त्यावरची सगळी लाईट्स बंद होतात. संपूर्ण रस्ता काळोखात बुडतो. दूरवरून बांगड्यांचा आवाज ऐकू येतो, ठन ठन ठन.
आदित्य मागे वळून पाहतो, रस्त्याच्या टोकाला पांढऱ्या साडीतली आकृती हळूहळू चालत येते. गाड्या थांबतात, लोक दिसेनासे होतात, जणू सगळं शहर गायब झालंय. आदित्य धावत सुटतो, गल्लीबोळातून पळत त्याच्या अपार्टमेंटमध्ये शिरतो, दरवाजा लावतो, श्वास थापा टाकतो. तो समजतो आता सुरक्षित आहे, पण अचानक किचनमधून हलका हसण्याचा आवाज येतो. तो हळूच जातो. फ्रीजचं दार आपोआप उघडलेलं. आत काही नाही, फक्त धूर बाहेर येतो. तेवढ्यात हॉलमधील टीव्ही आपोआप सुरू होतो. स्क्रीनवर फक्त काळा पांढरा चित्रफितीचा धुसर व्हिडिओ. त्यात स्मशान, वडाचं झाड आणि आनंदीचा चेहरा दिसतो. ती थेट टीव्हीतून त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, तू शहरात आलास तरी माझी सावली तुझ्या सोबत आहे. माझं सत्य जगभर पोचलं पाहिजे, नाहीतर. अचानक टीव्हीतून हात बाहेर येतात. थंडगार हात आदित्याच्या गळ्याभोवती येतात. तो श्वास घ्यायचा प्रयत्न करतो, पण दम लागतो. घरातील सगळी भांडी आपोआप पडतात, काचेचे तुकडे उडतात. भिंतीवर लाल रंगात लिहिलं जातं, आनंदी. आदित्य काहीतरी धाडस करून हात सोडवतो आणि बाहेर पडतो. आता तो ठरवतो की ही गोष्ट फक्त गावात नाही, जगात पसरवावी लागेल. तो थेट यूट्यूबवर लाईव्ह जातो, संपूर्ण सत्य सांगतो. ही गोष्ट खरी आहे, मी अनुभवली आहे. हे भूत फक्त माझं नाही, गावाचं पाप आहे. जोपर्यंत आनंदीला पूर्ण न्याय मिळत नाही, तोपर्यंत ही सावली कोणाच्याही मागे लागू शकते. लाईव्ह दरम्यान अचानक त्याच्या कॅमेऱ्यामागे तीच सावली दिसते. कॉमेंट्समध्ये लोक घाबरतात, हजारो लोक बघतात आणि शेवटी कॅमेरा हलतो आणि स्क्रीन काळी होते. दुसऱ्या दिवशी बातम्यांमध्ये येतं, युवकाचा अचानक गायब होण्याचा व्हिडिओ व्हायरल, लाईव्हमध्ये लाल डोळ्यांची आकृती दिसली, पोलीस चौकशी सुरू. आणि गावात स्मशानात वडाच्या झाडावर एक हलकी कुजबूज ऐकू येते. कथा अजून संपलेली नाही.
पोलिसांना आदित्यच्या गायब होण्याची माहिती मिळताच शहरात खळबळ उडते. संपूर्ण व्हिडिओ तपासला जातो, पण शेवटच्या सेकंदाला दिसलेली लाल डोळ्यांची सावली सर्वांना हादरवून टाकते. पोलिसांना वाटतंय ही कुणाची तरी प्रँक आहे, पण कॅमेऱ्यात कैद झालेला धूर आणि अचानक गायब झालेला आदित्य त्यांना पण गोंधळात टाकतो. दुसऱ्या दिवशी सकाळी कार्तिकला अज्ञात नंबरवरून फोन येतो. दुसऱ्या बाजूला फक्त हलका आवाज, कार्तिक, मला वाचव, आणि नंतर ओरड ऐकू येतो. कार्तिक ताबडतोब गावात पोहोचतो. गावात वृद्ध लोक म्हणतात, ही आत्मा आता गावापुरती मर्यादित नाही, ती जिथे जाईल तिथे शाप नेईल. पोलिसांना वाटतंय ही कुणाची तरी प्रँक आहे, पण कॅमेऱ्यात कैद झालेला धूर आणि अचानक गायब झालेला आदित्य त्यांना पण गोंधळात टाकतो. दुसऱ्या दिवशी सकाळी कार्तिकला अज्ञात नंबरवरून फोन येतो. दुसऱ्या बाजूला फक्त हलका आवाज, कार्तिक, मला वाचव, आणि नंतर ओरड ऐकू येतो. कार्तिक ताबडतोब गावात पोहोचतो. गावात वृद्ध लोक म्हणतात, ही आत्मा आता गावापुरती मर्यादित नाही, ती जिथे जाईल तिथे शाप नेईल. संध्याकाळी पोलिसांची टीम स्मशानात येते. वडाच्या झाडाखाली पोहोचतात. धुकं पसरलेलं असतं. अचानक झाड हलायला लागतं, पानं गळतात आणि माती आपोआप हलते. एका समाधीवर ताजं रक्तासारखं काहीतरी वाहतंय. पोलीस मागे हटतात. त्यांच्या कानावर कुजबूज येते, आदित्य, इकडे ये. अचानक समाधीजवळ आदित्य दिसतो. चेहरा फिका, डोळे पांढरे. तो हळूहळू पुढे चालत पोलिसांकडे येतो आणि म्हणतो, ती मला सोडत नाही. अचानक त्याच्या मागे पांढऱ्या साडीतली आनंदी उभी राहते. तिचा चेहरा आता अर्धा जळलेला, डोळ्यात आग जळतीये. ती हात पुढे करते आणि म्हणते, तुम्ही मला विसरलात, आता मी तुम्हाला विसरणार नाही. संपूर्ण स्मशानातून शेकडो सावल्या बाहेर पडतात. पोलिसांचे टॉर्च बंद होतात. बंदुका आपोआप हातातून खाली पडतात. वातावरण थंडगार होतं, श्वासही गोठतो. आदित्य ओरडतो, तिला मंदिर द्या, तिचं नाव द्या, नाहीतर ती सगळ्यांना घेऊन जाईल. पण सावल्या आता पोलिसांवर तुटून पडतात. एका क्षणात सगळीकडे काळोख होतो. फक्त लाल डोळ्यांचा समुद्र दिसतो आणि हसण्याचा आवाज कान फाडतो. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी स्मशानात पोहोचतात. संपूर्ण पोलीस टीम गायब. वडाच्या झाडावर फक्त लाल अक्षरात लिहिलेलं असतं, मी परत येईन. गावकरी थरथरत मागे सरकतात. स्मशानात आजूबाजूला शांतता, पण हवेत भीतीचा गडद वास पसरलेला असतो. पाटील थरथरत्या आवाजात म्हणतो, ही आत्मा आता कुणालाही सोडणार नाही, जोपर्यंत तिचं पूर्ण समाधान होत नाही. गावात तातडीने बैठक होते. सगळे ठरवतात की आनंदीचं मोठं मंदिर बांधायचं, तिची कथा जगासमोर आणायची आणि दरवर्षी तिच्या स्मरणार्थ पूजा करायची. रात्री मंदिराच्या जागी भूमिपूजन होतं, पण त्या क्षणी अचानक जोरात वारा सुटतो. धूळ उडते, फुलं उडून जातात, दिवे एकामागोमाग एक विझतात आणि मंदिराच्या जागी जणू काळा धूर जमतो. गावकरी धापा टाकत थरथर कापत बघत राहतात. त्या धुरातून हळूहळू आनंदीचा चेहरा दिसतो. आता तिचा राग जरा कमी झालेला, पण डोळ्यात अजूनही लालसर आग. माझं सत्य जगासमोर आलं पाहिजे, माझ्या मृत्यूची शिक्षा गावाला मिळाली पाहिजे आणि आदित्य तो माझा आहे, असं म्हणताच गावकरी घाबरून जमीनदोस्त होतात. दुसऱ्या दिवशी शहरात बातमी येते की गावाजवळच्या जंगलात पोलिसांच्या गाड्या सापडल्या, पण आत कोणीच नव्हतं. सर्व फक्त काळ्या राखेत बदललेलं होतं. त्या राखेवर पांढऱ्या अक्षरात एकच नाव लिहिलेलं होतं, आनंदी. तेव्हापासून गावात दररोज रात्री वडाच्या झाडावर लाल कंदील आपोआप लागतात. गावकरी म्हणतात, जेव्हा तो कंदील विझेल तेव्हा आनंदी परत येईल आणि जो कोणी त्या रात्री स्मशानाजवळ गेला त्याला दुसऱ्या दिवशी गावात कोणीच पाहिलेलं नाही. त्या दिवसानंतर गावात अजब शांतता पसरली, पण ती शांतता जास्त भयानक होती, कारण रात्री गावावर विचित्र धुकं पसरू लागलं. प्रत्येकाच्या घराच्या दारावर सकाळी कुजलेला फुलांचा वास येऊ लागला. लोक म्हणू लागले की आनंदी आता गावाच्या प्रत्येक घरात फिरतीये. गावात राहणारे काही कुटुंब अचानकच गाव सोडून गेले, पण जे गेले त्यांना शहरातही रात्री लाल डोळ्यांची सावली दिसू लागली आणि तेही काही दिवसात बेपत्ता झाले. पाटीलने ठरवलं की गावासाठी अखेरचा प्रयत्न करायचा, म्हणून एक मोठा तांत्रिकाला बोलावलं. रात्री स्मशानात तांत्रिकाने मोठा यज्ञ सुरू केला. मंत्रपठन चालू झाला, ढोल वाजू लागले, पण अर्ध्यातच वारा प्रचंड सुटला. वडाचं झाड हलू लागलं, पानांचा वादळासारखा आवाज येऊ लागला. तांत्रिक जोरात ओरडला, ही आत्मा खूप बलवान आहे, हिला फसवता येणार नाही. अचानक आकाशात काळा धूर फिरू लागला. त्यातून आनंदीची प्रचंड आकृती उतरली. तिच्या लाल डोळ्यात वीज चमकत होती. ती हसली आणि म्हणाली, मला मंदिर नकोय, मला तुमची भीती पाहायचीय. मी जिवंत आहे तोपर्यंत
हे गाव कधीच मरणार नाही, कारण तुम्ही सगळे माझे आहात." ते म्हणताच स्मशानाच्या आजूबाजूच्या जमिनीतून असंख्य काळे हात बाहेर आले आणि गावकऱ्यांच्या पायांना धरून त्यांना खाली ओढू लागले. काही लोक किंचाळत पळू लागले, पण हातांनी त्यांना पकडलं. तांत्रिकाने शेवटचा मंत्र ओरडला तेव्हा विजांचा कडकडाट झाला आणि वडाच्या झाडावर प्रचंड वीज कोसळली. झाड आगीत पेटलं. त्या प्रकाशात गावकरी पाहतात की आदित्य झाडाच्या फांदीवर उलटा टांगलेला आहे. त्याचा चेहरा पांढरा, डोळे लाल. त्याने हसत एकच वाक्य म्हटलं, "आता सगळे माझ्या सोबत येणार." त्या क्षणी संपूर्ण स्मशानातून आक्रोशाचा आवाज. त्या काळोखानंतर गावात काहीही दिसत नव्हतं. फक्त थंड वारा आणि जळलेल्या वडाच्या झाडाचा धुरकट वास पसरलेला होता. गावातील जे लोक पळून गेले होते तेही आता थबकले, कारण संपूर्ण आकाश लालसर झालं आणि दूरवरून बांगड्या आणि पैंजणांचा आवाज येऊ लागला. ठन ठन ठन. गावातील प्रत्येक घराच्या खिडकीतून हळूहळू लाल डोळे टोकावू लागले. जणू प्रत्येक घर आता स्मशान बनलं होतं. गावातील विहिरीत पाणी उकळायला लागलं. कुत्रे वेड्यासारखे ओरडू लागले आणि गावाच्या प्रवेशद्वारावर फक्त राखेवर लिहिलेलं दिसलं, "माझं गाव." त्या रात्री गावाशी बाहेरील संपर्क तुटला. दुसऱ्या दिवशी पोलीस आणि प्रशासन गावात पोहोचले तेव्हा फक्त राख आणि जळलेल्या झाडांचा ढीग सापडला. घरं, झोपड्या, मंदिरं सगळं गायब. जणू इथे कधी काही नव्हतंच. पण राखेवर आजही त्या एका नावाचा ठसा होता, आनंदी. त्या घटनेनंतर सरकारी नोंदीत ते गाव कायमचं बंद झालं. पण आसपासच्या लोकांच्या मते रात्री अजूनही धुक्यातून गावाचं जुनं वाडा, वडाचं झाड आणि लाल कंदील दिसतो. कधी कधी हसण्याचा आणि पैंजणांचा आवाजही येतो आणि ज्यानेही ते बघितलं तो दुसऱ्या दिवशी कुठेच सापडला नाही. काही लोक म्हणतात की आदित्य आता त्या गावाचा रक्षक आहे. त्याचे लाल डोळे प्रत्येक घुसखोरावर नजर ठेवतात आणि आनंदीचं भूत कायमचं जिवंत आहे, कारण तिच्या कुजबुजण्याचा आवाज आजही स्मशानात घुमतो, "मी परत येईन." आवाज घुमला आणि गाव काळोखात बुडाला.
त्या काळोखानंतर गावात काहीही दिसत नव्हतं. फक्त थंड वारा आणि जळलेल्या वडाच्या झाडाचा धुरकट वास पसरलेला होता. गावातील जे लोक पळून गेले होते तेही आता थबकले, कारण संपूर्ण आकाश लालसर झालं आणि दूरवरून बांगड्या आणि पैंजणांचा आवाज येऊ लागला. ठण ठण ठण. गावातील प्रत्येक घराच्या खिडकीतून हळूहळू लाल डोळे डोकावू लागले. जणू प्रत्येक घर आता स्मशान बनलं होतं. गावातील विहिरीत पाणी उकळायला लागलं. कुत्रे वेड्यासारखे ओरडू लागले आणि गावाच्या प्रवेशद्वारावर फक्त राखेवर लिहिलेलं दिसलं, "माझं गाव." त्या रात्री गावाशी बाहेरील संपर्क तुटला. दुसऱ्या दिवशी पोलीस आणि प्रशासन गावात पोचले तेव्हा फक्त राख आणि जळलेल्या झाडांचा ढीग सापडला. घरं, झोपड्या, मंदिरं सगळं गायब. जणू इथे कधी काही नव्हतंच. पण राखेवर आजही त्या एका नावाचा ठसा होता, आनंदी. त्या घटनेनंतर सरकारी नोंदीत ते गाव कायमचं बंद झालं. पण आसपासच्या लोकांच्या मते रात्री अजूनही धुक्यातून गावाचं जुनं वाडा, वडाचं झाड आणि लाल कंदील दिसतो. कधीकधी हसण्याचा आणि पैंजणांचा आवाजही येतो.
आणि ज्यानेही ते बघितलं तो दुसऱ्या दिवशी कुठेच सापडला नाही. काही लोक म्हणतात की आदित्य आता त्या गावाचा रक्षक आहे. त्याचे लाल डोळे प्रत्येक घुसखोरावर नजर ठेवतात आणि आनंदीचं भूत कायमचं जिवंत आहे, कारण तिच्या कुजबुजण्याचा आवाज आजही स्मशानात घुमतो. मी परत येईन. कथा इथेच संपत नाही. त्या रात्रींचा वारा अजूनही गावाच्या भोवती फिरतो. रात्रीच्या अंधारात जर कोणी स्मशानाजवळ जायला धाडस केलं तर त्याला तो लाल कंदील अजूनही दिसतो आणि जर सावलीतून आवाज आला तर तो आनंदीचाच असतो. ती स्वतःची कथा सांगत राहते, न्यायासाठी घाबरवते आणि स्वतःसारखे अन्यायग्रस्त आत्म्यांसाठी जागरूक करते. आदित्यच्या लाल डोळ्यांनी अजूनही गावाच्या आणि शहराच्या प्रत्येक कोपऱ्यावर नजर ठेवली आहे. पण तो आता एकच शिकवण देतो, भूतकाळाला विसरू नका, न्यायाचं वचन कधीही सोडू नका. किंवा असंही म्हणतात की जिथे आनंदीची सावली आहे तिथे भीती पण कायम राहील. आदित्यच्या गायबीनंतर गावात एक भीतीचा ढग कोसळला. रात्री लोक झोपत नव्हते आणि स्मशानाजवळ कुणीही जात नव्हते. पण काही लोकांनी सांगितलं की रात्रीच्या वेळी लाल कंदील अजूनही हलत आणि पांढऱ्या साडीतली बाई गावाच्या भोवती फिरत असते. तिचा आवाज कुजबुजत असतो, मी अजून परत येईन. गावातील काही तरुण धाडस करून स्मशानाकडे गेले, पण त्यातले बहुतेक कधीच परतले नाहीत. जे लोक परतले त्यांनी वेगळं वागणं सुरू केलं. कुठल्यातरी भीतीने त्यांची नजर लाल डोळ्यांमध्ये अडकलेली असायची. गावकरी म्हणतात की आदित्य आणि आनंदीची आत्मा अजूनही त्या ठिकाणी आहे आणि जेव्हा गडगडाट होतो तेव्हा ते दोघेही एकत्र येतात आणि गावाच्या संरक्षणासाठी उभे राहतात. काही लोकांनी आनंदीच्या कथेवर चित्रपट तयार केला, पण तो चित्रपट कधीच पूर्ण झाला नाही, कारण सेटवर विचित्र घटना घडू लागल्या आणि कलाकार घाबरून निघून गेले. अशीच कहाणी गावात पसरली की आनंदीचं भूत फक्त एक कथा नाही, पर एक सावली आहे जी कुणाला पण कधीही भेटू शकते. त्यामुळे जेव्हा तुम्ही रात्री स्मशानाजवळून जाताय तर सावध राहा, कारण ती अजूनही तुमच्याबरोबर आहे आणि तिच्या पावलांची थाप कुठेही ऐकू येऊ शकते.
त्या रात्री गावाच्या भोवती जोरदार वारा सुटला आणि सगळीकडे काळोख पसरला. अचानक गावाच्या मुख्य रस्त्यावर लाल कंदील तेजाने जळायला लागले. गावकरी घाबरून एकमेकांकडे पाहत होते. त्या कंदिलाच्या उजेडात आदित्य आणि आनंदीची आकृती दिसू लागली. लोकांची किंचाळी वाढली, पण ते दोघे एकत्र शांततेच्या आणि न्यायाच्या संदेशासाठी उभे होते. गावाच्या एका जुन्या मंदिराजवळ त्यांनी एक गुप्त खोली उघडली, जिथे आनंदीची कहाणी लिहिलेली होती. ती कहाणी वाचताच गावकऱ्यांना तिच्या वेदना आणि अन्यायाची खरी कल्पना झाली. मग त्या रात्रीपासून गावात एक नवीन नियम झाला की स्मशानाजवळ जाणाऱ्या प्रत्येकाने आनंदीला श्रद्धांजली द्यावी आणि तिच्या आत्म्याला शांतता मिळावी अशी प्रार्थना करावी. आणि म्हणतात की जो कोणी त्या मंदिरात जाईल तो आनंदीच्या वेदना समजेल आणि कधीही भूते किंवा आत्म्यांपासून घाबरू लाणार नाही. कारण आनंदीची कहाणी म्हणजे भीती नव्हे, तर न्यायाची जाणीव आहे.
त्यानंतर गावात हळूहळू सगळं पूर्वीसारखं झालं, पण लोकांच्या मनात अजूनही आनंदीची आठवण कायम होती. काहीजण रात्रीचं वाऱ्याचं सुमधुर संगीत ऐकून थोडे भयभीत होतात, तर काहीजण शांततेची भावना अनुभवतात. गावातल्या मुलांना गावकऱ्यांनी सांगितलं की जेव्हा कुणाला संकटं येतील तेव्हा आदित्य आणि आनंदीची आत्मा त्यांच्या मदतीला येतील. रात्री कुंदन गावाच्या आकाशात चंद्राने तीव्र प्रकाश टाकला आणि गावाच्या वाऱ्यात एक हलकी कुजबूज ऐकू आली. मी अजूनही इथे आहे, तुला बघतेय. हीच आहे कुंदनगावच्या स्मशानातील आनंदीची कथा, जी कालातीत आणि अमर आहे. गावाच्या जुन्या वाड्याजवळ एक छोटीशी खोली होती, जिथे आदित्यने एक जुना डायरीचा तुकडा सापडला. त्या डायरीत आनंदीने स्वतःच्या वेदना आणि भय कथा लिहिल्या होत्या. तिथे तिने लिहिलं होतं की तिला खूप त्रास दिला गेला आणि न्यायासाठी ती अजूनही धडपडत आहे. आदित्यने ठरवलं की तो या डायरीच्या सहाय्याने गावाला आणि जगाला आनंदीची खरी कथा सांगेल. पण जसं तो तयारी करत होता, तसंच रात्रीच्या अंधारात त्याला एक रहस्यमय फोन येतो. आवाज हळू पण गडद असतो. आदित्य, तू तयार आहेस का? कथा अजूनही सुरू आहे. आदित्यच्या मनात भीती आणि कुतूहल एकत्र झालं. पुढे काय होईल याची भीती, पण तो जाणतो की हीच त्याची नशिबाची आख्यायिका आहे. आदित्यने सर्व गावकऱ्यांना एकत्र जमवले आणि आनंदीची खरी कथा सांगितली. गावकऱ्यांनी तिच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून मंदिर बांधले आणि दरवर्षी तिची पूजा सुरू केली. गावात शांतता परत आली. पण आदित्यला माहिती होतं की काही गोष्टी मनातून कधीच जात नाहीत आणि आनंदीची कथा अजूनही कुणाना कुणाला सावध करत राहणार आहे. कुंदनगावच्या स्मशानातील आनंदीची कथा इथे संपते, पण तिचा भूतकाळ आणि न्यायाचा आवाज नेहमीच ऐकू येतो. मी परत येईन.